नमस्कार, रयतेचा दरबारमध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. निरनिराळ्या सकारात्मक प्रयत्नांची माहिती आपण आपल्या ह्या कार्यक्रमातून करून घेतो, ज्याला उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळत आहे, त्याबद्दल अनेक अनेक धन्यवाद. मंडळी, त्याच अनुषंगाने मागच्या भागासाठी सुद्धा आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला. मागच्या भागामध्ये आपण बार्टी ज्या वेगवेगळ्या योजना राबवते आहे ना, त्याविषयीची माहिती आपण जाणून घेतली होती आणि ह्या परिषदेमध्ये जगभरातल्या विविध विचारवंतांनी आपले विचार मांडले. ही सगळी माहिती आपण जाणून घेतली आणि त्यामध्येही ही परिषद भरवण्यामागचं जे कारण आहे ते असं की लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक शोध प्रबंध सादर केला होता आणि त्यासाठी त्यांना DSc ही पदवीसुद्धा मिळालेली होती. रुपयाची समस्या असा तो प्रबंध होता आणि तो प्रबंध सगळ्यांनी वाचावा यासाठी बार्टीतर्फे खूप सारे प्रयत्न करण्यात येत आहेत, कारण जगाच्या अर्थकारणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तो प्रबंध आजही अत्यंत उपयोगी आहे. आणि हे सगळं ऐकून वाचून सगळ्यांना खूप छान वाटलं. अनेकांनी आम्हाला सांगितलं की हे आम्हाला माहीत नव्हतं आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी रयतेचा दरबार नेहमीच बघायला पाहिजे आणि त्यामध्ये आम्ही ही जी विविध माहिती सांगतोय ना, ही वेगवेगळ्या विषयांवरची माहिती आपण इतरांनाही सांगायला पाहिजे. त्यासाठीच एकमेकांना मदत करू, एकमेकांची काळजी घेऊया आणि सगळ्यांचं जगणं समृद्ध करूया. त्यासाठीच रयतेचा दरबार. रयतेचा दरबारमधला आपला आजचा विषय खूप छान आहे, तुम्हाला सगळ्यांना अतिशय आवडेल. त्यातही ज्येष्ठ नागरिकांसाठी आपला आजचा हा जो विषय आहे ना, हा अत्यंत खास आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य सरकारतर्फे किंवा केंद्र सरकारतर्फे ज्या विविध योजना राबवण्यात येतात, कायदे कानून आहेत, उपक्रम, अभियान याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आयुष्यभर खस्ता खाऊन कुटुंबाचा सांभाळ करून आयुष्याच्या संध्याकाळी काही इच्छा मनामध्ये येतात. कुणाचा जप करता म्हणजे?
रामाचा.
मग अयोध्येला जायचं?
जायचं ना.
कसं जाणार? सरकारने हे केलेलं आहे ना?
हो.
कुठला फॉर्म भरलात तुम्ही?
अयोध्याचं रामाला जायचं ते भरलं फॉर्म.
खुश का मग?
हो.
काय मागणार रामाकडे?
हे सुखी ठेवा. काय मागणार?
कोणाला?
आम्हाला.
कोण कोण आहे तुमच्याकडे?
कोण नाही मिळत, एकटीच आहे सगळं, नवरे ना.
फूल बिछाए राम आएंगे, नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए राम
निराधार एकाकी ही माऊली अयोध्येला जाऊन रामाचं दर्शन घ्यायचंय म्हणून हरकलीये, त्यासाठी मी अर्ज भरलाय असंही ती म्हणली. कुठला अर्ज? प्रश्न मनात आला ना? मंडळी, या गोरगरीब वंचित जनतेला आता मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेद्वारा वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची संधी मिळणार आहे.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे आणि मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे. तीर्थदर्शनमध्ये शासनानं मॅडम आपल्याकडं जवळजवळ 130-32 स्थळं आहेत भारतामधली पूर्ण, ती निश्चित केलेली आहेत. आणि जे 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आहेत, सर्व स्त्री पुरुष, यांना या तीर्थस्थळाला जायची इच्छा त्यांनी व्यक्त केली. प्रत्येक जिल्ह्याला माननीय पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे याच्यामध्ये. आमचे जे जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त ते जे सदस्य सचिव आहेत, उपाध्यक्ष आहेत ते जिल्हाधिकारी आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये. आणि या कमिटी निर्णय घेते की स्थळं निश्चिती करणे आणि ती स्थळं निश्चिती केल्यानंतर त्या ठिकाणी जाण्यासाठी योजना करणे. ही ज्येष्ठ आता चालू झालेली आहे. चांगला लोकांचा प्रतिसाद मिळतोय. लवकरच याबाबत कारवाई होऊन आमच्या ट्रेन्स निघतील याबाबत.
यासाठी देशभरातली 32 तीर्थक्षेत्र शासनाने निश्चित केलेली आहेत आणि मग तुम्हाला ज्या तीर्थक्षेत्रांना जायचं आहे त्या ठिकाणी शासन तुम्हाला घेऊन जाणार आहे, तेही पूर्णपणे मोफत. अर्थात त्यासाठीची पात्रता काय आहे तेही समजून घेऊया.
शासनच ही सर्व व्यवस्था करणार आहे. म्हणजे त्यांच्या प्रवासापासून ज्या स्पॉटपासून त्यांना नेलं जाईल तिथून पुढं पूर्ण सरकारची जबाबदारी राहील. शासन त्यांना बसमार्फत, ट्रेनमार्फत घेऊन जाणार. त्यांचं राहणं, खाणं, जेवण ही सर्व व्यवस्था ही शासनामार्फत फ्रीमध्ये केली जाणार आहे.
पण शासनच गाडी बुक करून वगैरे असं काही आहे का ते सांगा.
हो मॅडम, आमचा रेल्वेच्या IRCTC आमचा करार झालेला आहे आणि या करारामार्फत IRCT पूर्ण याचं नियोजन करणार आहे त्याच्यामध्ये. आणि या नियोजनामार्फत ॲक्च्युली हे मध्य प्रदेश वगैरे राज्यामध्ये या स्कीम्स चालू आहेत. महाराष्ट्रात आपण खूप मोठी स्थळे घेतलेली आहेत आणि या स्थळांना प्रत्येक अयोध्या असेल, तिरुपती बालाजी असेल, बौद्धगया असेल आणि महाराष्ट्रातली शिर्डी, अष्टविनायक अशी इत्यादी सर्व स्थळी तुम्हाला जाता येईल. परंतु याच्यामध्ये एक वाक्यता यावी म्हणून ती समिती निर्णय घेईल की आपल्याला एका स्थळाला जायचं आहे.
हां, तर सगळ्यांनी ठरवायचं.
ते सर्व जेवढे मॅक्झिमम लोकांची इच्छा असेल त्याच ठिकाणी जाण्याचं ते ठरवलं जाईल. आणि त्यांनी अर्ज भरून दिल्यानंतर त्या सरकारची काही कागदपत्र आवश्यक आहेत, मेडिकल सर्टिफिकेट आहे, त्याचं आधार कार्ड आहे. आणि एवढंच नाही मॅडम की ज्या वृद्धांचं वय 75च्या वरती आहे त्यांना स्वतःबरोबर एक काळजीवाहक न्यायची परमिशन आहे, त्याचा खर्चसुद्धा गव्हर्नमेंट करणार आहे. म्हणजे हा पूर्ण खर्च महाराष्ट्र शासनामार्फत केला जाईल.
त्याचबरोबर मंडळी, ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजनेद्वारा विविध लाभ देण्यात येत आहेत.
मॅडम, वयोश्री योजना असे आहे की जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना वयानुसार जी विकलांगता येते, मला कानानं आवाज ऐकू कमी येतो, चष्म्याची गरज आहे, व्हीलचेअरची गरज आहे, चालताना आधाराची गरज आहे, मग त्या काठीची गरज आहे. आता ह्या वस्तूसुद्धा खूप महाग आहेत, परंतु त्यांना मदत व्हावी आणि त्यांना वस्तू त्या खरेदी करता याव्यात यामुळे 3000 रुपये पर हेड दिले जातात त्यांना. हे DBT मार्फत देणार आहोत आपण.
म्हणजे आधाराचं ऑथेंटिकेशन होणार आहे याच्यामध्ये, त्याच माणसाला तो लाभ मिळाला पाहिजे, म्हणून ही DBT मार्फत स्कीम आपण राबवतो आहे. सध्या बऱ्यापैकी आमच्याकडे जवळजवळ 2.5 लाखाच्या वरती 2.5 ते 3 लाख अर्ज आलेले आहेत आता सध्या. त्याची छाननी प्रक्रिया चालू आहे आणि याचं वाटप लवकरच होईल DBT मार्फत. त्यांचे बँक अकाउंट्स सर्वांची सध्या छाननी मोठ्या प्रमाणात चालू झालेली आहे.
आणि ही पण एकदाच तुम्ही घेऊ
हो, एकदाच ही लाभ घेऊ शकता याचा.
3000 रुपये. 3000 रुपये
3000 रुपये एकाच वेळी देणार आहात. पण तो DBT मार्फत देण्याचा हेतू आहे की ती त्या वृद्धाच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होतील, यातली कुठलीही मध्यस्थी राहणार नाही, त्यामुळं त्यांना त्रास होणार नाही कुठल्या यंत्रणेचा.
मंडळी, राज्यातील 65 वर्ष आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना वयोपरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक साधनं किंवा उपकरणं खरेदी करण्याकरता तसंच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्राद्वारे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्याकरता एक वेळ एक रकमी 3000 रुपयाचं अनुदान थेट DBTद्वारे अकाउंटमध्ये जमा होणार आहे. हे अनुदान एकदाच मिळणार आहे. त्यासाठी अर्ज कुठे करायचा तेही समजून घेऊया.
ही तर उत्पन्नाची तशीच मर्यादा आहे, 2.5 लाखापर्यंत उत्पन्न आहे त्याच्यामध्ये आणि त्या उत्पन्नाच्या मर्यादेच्या आधारे दिले जातात. मॅडम, दोन्ही योजनेमध्ये तीर्थदर्शन आणि वयोश्री दोन्ही योजने म्हणजे जिल्ह्याच्या सहाय्यक आयुक्त यांच्या कार्यालयात अर्ज उपलब्ध आहेत. एवढंच नाही तर प्रत्येकाच्या तालुका स्तरावर सुद्धा तहसील ऑफिस, पंचायत समिती या ठिकाणी सुद्धा अर्जांची उपलब्धता करून दिलेली आहे. त्यांनी ती अर्ज आणि त्याच्याबरोबर जी महत्त्वाची कागदपत्र लागणार आहेत, आरोग्याचं सर्टिफिकेट असेल, त्यांचा उत्पन्नाचा दाखला आहे, त्याचबरोबर त्यांचं आधार कार्ड, बँक अकाउंट याची माहिती देणं गरजेचं आहे. कारण ती शासनाचा मूळ हेतू आहे की ती योग्य व्यक्तीच्या खात्यामध्ये गेले जाईल. यासाठी थोडा वेळ लागतोय, परंतु चुकीच्या व्यक्तीला ती मदत न जाता योग्य लाभार्थ्याला मदत व्हावी यासाठी ही योजना आहे. खेडेगावामध्ये मॅडम नाही, परंतु त्यांनी ग्रामसेवकामार्फत, ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक आहे, तलाठी आहे, यांच्यामार्फत सुद्धा ते अर्जाची पोचण्याची व्यवस्था आहे.
त्यांच्यापर्यंत त्यांनी काय
कारण मॅडम याची कमिटी जी आहे ही जिल्हाधिकारी स्तरावरती आहे आणि जिल्हाधिकारी या वयोश्री कमिटीचे अध्यक्ष आहेत आणि त्यामुळं करतं जिल्ह्याच्या यंत्रणेतली कुठल्याही विभागाच्या यंत्रणेमार्फत हे अर्ज घेऊन ते जिल्ह्यापर्यंत पोहोचवले जातात.
बरं, म्हणजे ग्रामसेवकांनी हे करणं अपेक्षित आहे, त्यांनी करायलाच पाहिजे.
त्याच्यासाठी याच कार्यालयात द्यावं असं काही बंधन नाही आहे.
मंडळी, हे पैसे मिळाल्यानंतर जी पावती मिळणार आहे ना, ती पावती आपण शासकीय कार्यालयामध्ये जमा करायची आहे.
आणि वृद्ध लोकांनी ते खरेदी केल्यानंतर तिची पावती देणं आवश्यक आहे. ती तिने आमच्या शासकीय कार्यालयात समाज कल्याण आयुक्तालयामध्ये जमा करावी, सहाय्यक आयुक्त जी जिल्ह्याचं कार्यालय आहे त्यामध्ये.
बघा मंडळी, या सगळ्या गोष्टींची माहिती घ्या, लाभ घ्या, कारण ज्येष्ठ नागरिकांना विविध समस्याही येऊ शकतात आणि त्यांच्या या समस्यांच्या निराकरणासाठी एक मदत क्रमांक किंवा हेल्पलाईन सुद्धा आहे, तीही समजून घ्या. 14567 हा तो नंबर आहे आणि तुम्हाला काही समस्या असेल ना तर ह्या नंबरवरती तुम्ही कॉल करा.
आता ज्येष्ठ नागरिक अशी राष्ट्रीय हेल्पलाईन आहे, ह्या हेल्पलाईनवर, म्हणजे मराठीत नंबरच सांगतो त्याचा मी, 14567 हा नंबर आहे त्याचा. ह्या हेल्पलाईनवर तुम्ही 24 तास कधीही फोन करू शकता कुठल्याही समस्येसाठी. आणि त्यामुळं काय होईल की तिथं जे कॉल सेंटरवरती लोकं जी बसलेले आहेत ही लोकं त्यांना मदत करतील त्याच्यामध्ये, की याची नेमकी समस्या काय आहे, ती कुणामार्फत सोडवली जाईल याचा विचार करून संबंधित यंत्रणेला यामार्फत संपर्क केला जातो. परंतु एखाद्या आईवडिलाला वाटलं की मला हिची तक्रार द्यायची आहे, मुळात बरेच आईवडील ही तक्रार द्यायला स्वतःच्या मुलाविरुद्ध तयार होत नाहीत, परंतु जर वाटलं की मला मुलाविरुद्ध तक्रार द्यायची आहे तर ते उपविभागाधिकारी म्हणजे प्रांत म्हणतो ज्यांना आपण, महसूल विभागाचे प्रत्येक उपजिल्हाधिकारी जे आहेत त्यांच्याकडे तुम्ही तक्रार देऊ शकता.
त्याच अनुषंगाने पुण्यातल्या जनसेवा फाउंडेशनच्या कॉल सेंटरबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊया.
आणि हा जो कंप्लीट जो प्रोग्राम आहे तो भारत सरकारचा आहे. पण ह्याच्यामध्ये 3 पार्टनर आहेत. एक भारत सरकार आणि त्यांच्या अंडरमध्ये National Institute of Social Defence, दुसरा आहे तो राज्य सरकार आणि तिसरा म्हणजे इम्प्लिमेंटिंग एजन्सी. इकडे महाराष्ट्रासाठी आम्ही इम्प्लिमेंटिंग म्हणजे जनसेवा फाउंडेशन इम्प्लिमेंटिंग एजन्सी आहे. हे 3 पार्टनर झाले. हा 3 पार्टनरचा सगळ्यांचा मिळून एक MOU बनलेला आहे. सगळे विविध लोकांनी सिग्नेचर करून ते आता रेकॉर्ड झालेलं आहे. तो 2021मध्ये ह्याची सुरुवात झाली. आणि 2000 त्यापासून आम्ही हे काम करतो आहे. आणि महाराष्ट्रामध्ये अजूनपर्यंत आम्ही 4 लाख कॉल हँडल केले, 4 लाख.
मंडळी, भारत सरकारची ही अधिकृत एजन्सी आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या ऐकून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न इथे केला जातो. बरेचदा निव्वळ संवादासाठीही या मदत क्रमांकावर फोन येत असतो. मंडळी, सध्या ज्येष्ठ नागरिकांची संख्या खूप वाढत आहे
आज देशात जवळजवळ 14 कोटी सिनियर सिटीजन्स आहेत आणि त्याच्यात 80च्या वरचे 25% आहेत आणि त्या 80च्या वरच्या लोकांमध्ये 15% लोकांना असं कोण नाहीच सांभाळायला वगैरे, एकटे एकटे लोकं राहत आहेत. आणि मग ह्या एकट्या लोकांसाठी गव्हर्मेंट पण खूप काय करते. इव्हन प्रत्येक पोलीस चौकीत त्यांची नाव नोंदणी केलेली आहे, पोलीस त्यांच्या घरी आठवड्यात एकदा जाऊन येत आहेत, पण they are not happy.
आणि त्यासाठीच वृद्धाश्रमांबाबतही विविध निर्णय घेण्यात येत आहेत.
मुळात मॅडम ही स्थिती जशी शहरी भागात नमूद केली जाते अशी शहरी भागापुरती मर्यादित राहिलेलीच नाही, तर याचं लोन ग्रामीण भागातसुद्धा पसरलेलं आहे. आपल्या आईवडिलांना सांभाळण्याची बऱ्याच कुटुंबाची तयारी नसते आणि प्रत्येकालाही दिवस येणारे असतात. त्यामुळे या ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी ज्या संस्था NGO ज्या आहेत त्या वृद्धाश्रम चालवतात. आपल्याकडं ही योजना खूप पूर्वीपासूनच आहे. 1963 सालापासून सर्वसाधारण वृद्धाश्रम स्कीम होती आणि 1995मध्ये मातोश्री नावाची स्कीम सुरू झाली. ह्या दोन्हीमध्ये म्हणून आपल्याकडं 52 वृद्धाश्रम सध्या आहेत पूर्ण महाराष्ट्रभर, ज्या स्वयंसेवी संस्थामार्फतच ते चालवले जातात. परंतु त्यांना जी ग्रँट आहे ती आपण देतो. आता ती ग्रँट अशा प्रकारे दिली जाते अनुदान की प्रत्येक वृद्धापाठीमागं 1,500 रुपये प्रति महिना अशा स्वरूपात आपण त्यांना ते अनुदान देतो.
आणि यामार्फत ती NGOs ती रन करते स्कीम्स त्याच्यामध्ये.
मंडळी, हे जे 1500 रुपयांचं अनुदान आहे ना, त्यामध्ये आता वाढ होणार आहे आणि तेही डॉक्टर विनोद शहा यांच्या प्रयत्नांमुळे.
मी सरकारच्या महाराष्ट्र शासनाच्या बॉडीवर 17-18 वर्ष आहे, मी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या बॉडीवर 17-18 वर्ष आहे. आणि आम्ही ज्येष्ठांसाठी त्यांचं आयुष्य कसं डिग्निफाईड होईल, ग्रेसफुल होईल यासाठी सरकार आणि आम्ही काही जे कोण त्याच्या कमिटीत असतो हे सातत्याने प्रयत्न करत असतो. आणि सरकार आम्ही जे सांगतो ते जनरली सगळं यशस्वी करून देतं. म्हणजे आता ओल्ड एज होम्स वाढवणे, सेंट्रल गव्हर्नमेंटचे ओल्ड एज होम सगळ्या देशात तालुका प्लेसला चालू करणं, गव्हर्नमेंटची मातोश्री आश्रम आहे तो चालू करणं, हे जे सगळं काय आहे हे सगळं गव्हर्नमेंटनीच केलं आहे. पण आता आमची अशी प्रायव्हेट आश्रम्स आहेत, मग तिथं येऊन बघणं आणि त्या ज्येष्ठांना काही मदत करणं हे सगळं आता मिनिमम पूर्वी आम्हाला 900 रुपये द्यायचे एका वृद्धाचे, आणि ते आमच्याकडे बरेच वृद्ध आहेत पण 50 वृद्धांचेच ते पैसे देत होते. मग मुख्यमंत्र्यांना त्या काळात आम्ही भेटलो वगैरे, त्यांनी ठीक आहे ते म्हटले 100 वृद्धांचे पैसे देऊ. मग नंतर परत एकदा असंच ॲप्लिकेशन केलं, ते म्हटले आता आपण त्याचे 1500 रुपये केलेत गेल्या 8 वर्षापासून 1500, तर त्याच्यात 100 लोकांचे ते 1500 दर महिन्याला द्यायचे. मग त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांना मी भेटलो आणि अगदी एकनाथजी शिंदेनाच भेटलो. मी म्हटलं सर 1500 रुपयात काय होतं का हल्ली, जेवण खाणं राहणं मेंटेनन्स सगळं, आणि तुम्ही आम्हाला मेंटेनन्सची कॉस्ट देत नाही, सर्वंट लोकांची कॉस्ट देत नाही, तर थोडंसं वाढवा. ते त्यांनी लगेच त्यांच्या सैनिक म्हणून त्यांची चीफ सेक्रेटरी आहे ती शेजारी बसली होती, ते इथं बसले होते, मी असं त्यांनी सांगितलं 3000 करून टाका, डॉक्टर म्हणतायत ना ह्या आश्रमाला आणि सगळ्या वृद्धांच्या आश्रमाला जिथं आपण मदत करतोय 3000 रुपये करून टाका. पण ते फायनान्सनी जरा परत नेहमीप्रमाणे आत्ता रोज वाचतोय पेपरमध्ये, मग त्यांनी 2200 रुपये फायनल करून आम्हाला लेटर पाठवलं.
त्यांनी इच्छा तर दाखव.
निराधार ज्येष्ठांसाठी वृद्धाश्रम ही अत्यंतिक गरज आहे.
जर बाकीच्या सुधारणा आपल्याकडे येत आहेत तर वेस्टर्नायझेशन इतकं फास्ट आपल्याकडे येणार आहे आणि आपल्याकडे सुद्धा आता नवरा बायकोनी कमवल्याशिवाय ह्याच्या पुढं गत्यंतर नाही, इतकी महागाई होत चालली आहे. त्याच्यामुळे हे कल्चर आपल्याकडे नक्कीच पुढे येणार आहे आणि आपल्याकडे सुद्धा वृद्धाश्रमाची एक दिवस गरज पडणारच आहे.
जनसेवा फाउंडेशनच्या वृद्धाश्रमातल्या ज्येष्ठांना आम्ही भेटलो. प्रत्येकाची एक कहाणी. भिजल्या डोळ्यांनी आम्ही ती ऐकली. खूप हताश निराश झालो. स्वतःच्या आई वडिलांना म्हणा, बहिणीला रस्त्यावर सोडून गेलेल्या नातेवाईकांची कर्तूत ऐकली. खूप राग आला. ही 80 वर्षांची आजी 15 वर्षांपूर्वी इथे आली आहे. भाऊ रस्त्यावर सोडून गेला. ही आजही त्याची वाट बघते आहे, डोळ्यात पाणी आणून.
भावाची वाट बघते नेहमी, ती आली की विचारते माझा भाऊ आला.
थांबा जरा, थांबा.
हो हो हो.
हो, पाठवते, पाठवून दे.
लावून घ्यायचंय का?
आता पण
उद्या दिवाळीला मी बोलवून आणते. हां, नक्की आण.
दिवाळी.
कोणाची वाट बघताय का?
भाऊ भाऊ वहिनी, भाऊ आणि वहिनी.
भाऊ आहे. कुठे? भाऊ आणि वहिनी. काय नाव आहे भावाचं?
रमेश लायसन साखर.
रमेश. कुठे आहे तो? आ? कुठे? साकीनाका मुंबईला.
हां, मुंबईला, मुंबईला.
अच्छा अच्छा अच्छा.
पाठवून द्या.
होय. कुठे गेला तो आता?
कामाला जातो ते.
काय सांगून गेला तुम्हाला?
बँकमध्ये जातो, इथे बँकमध्ये आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
पाठवून द्या.
हो, नक्की पाठवते. हां, तिला उत्तर देऊन मी पण दुःखी.
एका अपघातामध्ये अंशतः अंधत्व आलं म्हणून घरच्यांनी हिला रस्त्यावर सोडून दिलं. का सोडलं?
डोळ्याला दिसत नाही मग दुसरं काय नाही.
काय म्हणले तुम्हाला? काय घडलं ते सांगा मला. सांगू शकता?
काय घडलं म्हणजे आणून चल म्हणजे डोळे दाखवायला जाऊ आणि इकडं आणून ॲक्सिडेंट करून गेले.
सोडून गेले.
ह.
मग तुम्ही काय केलं त्या दिवशी?
काय नाही, घाबरून बसून गेले उगाच तिथं.
घाबरला असाल ना, कुठे जायचं? मग काय केलं, कसं केलं तुम्ही?
मग हे आणलं नाही ह्यांनी.
पोलिसांमध्ये गेलात का?
नाही गेले, त्यांनीच आली पोलिस.
मग तुम्हाला मूलबाळ नाही कोणी?
नाही नाही,
अच्छा अच्छा, आधीच सोडलं त्यांनी.
म्हणजे दिसत नाही म्हणून मला बायकोच म्हणत नव्हती, मी तसंच राहायचे.
एकेकाळी 10 एकर जमिनीचे हे मालक, सगळं धन मुलांना देऊन टाकलं. आजारी पडले, सरकारी दवाखान्यात मुलीने टाकलं आणि ती सोडून गेली.
का आता का वागायला लागले बघा ना. हां, मला सांभाळायला तयार नाही, काय करणार? हां, असं झालं.
त्यांची आठवण येते?
आठवण जरी आलं तरी ते काय भेटायला येत नाही लवकर, काय करणार? हां, तिथं देसाई साहेब मला चांगलं सांभाळतात, लक्ष देतात. हां, विनोद शाह ते बी चांगले आहेत आमचे. हां, ते आमच्या मुलासारखं आम्हाला सांभाळतात.
मंडळी, या आजोबांच्या मुलांना ह्या सर्व त्यांच्या गुन्ह्याबाबत शिक्षा होऊ शकते आणि त्यासाठी 2007 साली ज्येष्ठ नागरिकांसाठी एक विशेष कायदा करण्यात आला होता.
यासाठी 2007चा कायदा आहे आपल्याकडं ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी. या कायद्यानुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रांत स्तरावर म्हणजे जे उपजिल्हाधिकारी महसूलचे आहेत यांच्या स्तरावर त्यांना पीठासीन अधिकारी म्हणून आपण घोषित करण्यात आलेलं आहे. हे अधिकाऱ्यांच्या पुढं तक्रार दाखल होते. तक्रार झाल्यानंतर ते त्यावरती सुनावणी घेऊन निर्णय देतात. समजा त्यांना जर कुटुंबाला त्या योग्य निर्णय आईवडिलांना वाटला नाही तर ते जिल्हाधिकाऱ्यांकडे अपील करू शकतात, कारण अपीलीय अधिकारी आहेत ते जिल्हाधिकारी आहेत आणि त्यांच्याकडे जर अपील केलं तर त्याच्यावर निर्णय होतो. याच्यामध्ये तुरुंगवासाची शिक्षा आहे आणि दंडाची शिक्षा आहे.
मुळात हा कायद्याचा धाक आहे, परंतु याबरोबरच त्या माणसाला सामाजिकतेची, स्वतःच्या कुटुंबाची जाणीव व्हावी याचाही याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात हेतू आहे. त्यांचं समुपदेशनच केलं जातं सुरुवातीला की तुम्ही आईवडिलांना व्यवस्थित सांभाळा, कायद्याची त्यांना माहिती दिली जाते आणि ते तुम्ही जर नाही याचं ऐकलं तर ह्या कायद्याचा तुमच्यावर बडगाही उगारला जाईल, अशा प्रकारची याच्यामध्ये तरतूद आहे.
आणि त्यानंतरमध्ये कायदे आले. मग हा कायदा आम्ही कंपल्सरी आम्ही मिनिस्ट्रीमधून करून घेतला आहे. तो जो कायदा आहे तो Maintenance and Protection of Parents and Senior Citizen Act 2007.
आई वडिलांची जबाबदारी न घेणाऱ्या अपत्यांवरती कारवाई होऊ शकते हे ध्यानात घ्या. आणि म्हणूनच ज्येष्ठ नागरिकांच्या काहीही समस्या असतील, त्यांना मदत हवी असेल ना, तर हा जो मदत क्रमांक आहे ना 14567 या क्रमांकावरती बिनदिक्कत फोन करा.
नक्कीच मॅम, तुम्ही योग्य ठिकाणी फोन केला आहे. मला नक्कीच मी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करतो. त्यामध्ये मला तुमचं नाव आणि वय समजेल का मॅम?
माझं नाव आहे कृष्णा पालकर, माझं वय आहे 80.
कृष्णा पालकर. 80 वय आहे का मॅम आपलं? नक्कीच. मग मला समजेल का आपण आता कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहे महाराष्ट्रातील?
मी पुण्यातून भोरमधून बोलते.
पुण्यातून भोरमधून बोलत आहे. नक्कीच. मॅम, जसं की तुम्ही मला सांगितलं आता की तुम्हाला घरातील व्यक्ती तुम्हाला त्रास देतो. आपल्या घरी कोण कोण असतं मॅम, मला समजेल का?
माझ्या घरातले सगळेच, मुलगा आहे, सून आहे. मुलगा माझा आहे पण सून मला त्रास,
हं. अच्छा, म्हणजे आता जास्त करून त्रास कोणाकडनं होतो आहे मॅम आपल्याला?
सुनाकडून.
ज्यावेळी आमच्याकडे वृद्धाश्रमात लोक ॲडमिशन घ्यायला येतात तेव्हा आम्ही पहिलं त्यांच्या फॅमिलीला काउन्सिलिंग करतो की का तुम्ही ठेवताय, what is the need. आणि खरोखर तो नीडी ते अगदी त्यांच्या घरात नाईलाज असेल ना तर आम्ही त्यांना ॲडमिशन देतो की त्यांना पर्यायच नाही, सगळे नोकरी करतायत आणि प्रॉब्लेम्स आहेत, जागा लहान आहे, अशा अनेक प्रॉब्लेम्समधून सुद्धा सध्या ह्या न्यूक्लिअर फॅमिली जात आहेत, त्या लोकांना आम्ही ॲडमिशन देतो. पण ज्यांना परत पाठवणं शक्य असेल आम्ही काउन्सिलिंग करून शक्यतो परतच पाठवतो.
मी ज्येष्ठ नागरिकांना शासनाच्या वतीने असंच आवाहन करेन की आपण शासनाच्या ज्या योजना आहेत या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण कृपया पुढे यावं. आमची तीर्थदर्शन योजना असेल, वयोश्री योजना असेल, प्रवास सवलत असेल आणि वृद्धाश्रमाची जी योजना आहे त्याची माहिती घेणं, शासनाच्या विविध स्कीमवर प्रत्येक विभाग योजना राबवतो. अगदी तुम्ही शासकीय दवाखान्यात गेला तरी तुमच्यासाठी वेगळी सेवा आहे, तुम्ही बँकेमध्ये गेला तरी तुमच्यासाठी वेगळी लाईन करणं, तुम्हाला प्राधान्य न देणं, इथपर्यंत शासनाने व्यवस्था केलेली आहे. तर सर्वांनी पुढे येऊन शासनाच्या योजनेला सहकार्य करावं आणि या योजनेचा लाभ घ्यावा अशी मी आपल्यापर्यंत सर्वांना विनंती करतो.
मंडळी, आई वडील ही तर आपली दैवत आणि आई वडील थकल्यानंतर त्यांची काळजी घ्यायची, त्यांना प्रेम द्यायचं, आदर दाखवायचा ही आपली संस्कृती आहे. पण आता मात्र आपल्या आई वडिलांना, बहिणींना, भावांना रस्त्यावर सोडण्याची ही विकृती का बळावते? भानावर या. रक्ताची नाती जपण्यासाठी आहेत, सोडण्यासाठी नाही.
विठ्ठला कधी येशील माझ्या घरा, विठ्ठला कधी येशील माझ्या घरा. माझ्या घरी आहे लेकी सुना, माझ्या घरी आहे लेकी सुना, तुझ्या घरी आहे टाळवीणा.
आणि आता ज्येष्ठांसाठी सरकारतर्फे अनेक योजना साकारत आहेत, त्यांचाही लाभ घ्या. त्यांना मुख्यमंत्री वयोश्री योजना सांगा, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून तीर्थक्षेत्रांना पाठवा. आपल्या पुढच्या पिढ्यांसमोर चांगला आदर्श ठेवा. त्याच अनुषंगाने आपला आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही जरूर जरूर आम्हाला कळवा. संपर्कासाठी आमचा पत्ता आहे raytechadarbar@gmail.com. जरूर आमच्याशी संपर्क साधा. तुमच्याकडे काही माहिती असेल, प्रश्न असतील, सूचना असतील ते तुम्ही आमच्यापर्यंत नक्कीच पोचवा. रयतेचा दरबारमध्ये हे जे सगळे एपिसोड आहेत ना, 450च्या वर एपिसोड आहेत, हे तुम्ही वारंवार बघू शकता आमच्या यूट्यूब चॅनलवरून. Janata Darbar, रयतेचा दरबार या दोन्ही नावाने आमची यूट्यूब चॅनल आहे, जी तुम्ही लाईक करायला पाहिजे आणि सबस्क्राईब करण्याचीही गरज आहे. रयतेचा दरबार आम्ही प्रसारित करत असतो दर सोमवारी रात्री 9 वाजता सह्याद्री वाहिनीवरून. सोमवारचाच हा एपिसोड आम्ही पुन्हा प्रसारित करत असतो दर शनिवारी सकाळी 8 वाजता सह्याद्री वाहिनीवरून. सोमवार रात्र 9, शनिवार सकाळ 8 हे जे दोन्ही एपिसोड आहेत ना, हे तुम्ही लाईव्ह बघू शकता सह्याद्री वाहिनीच्या फेसबुक पेजवरून. जरूर बघत राहा, कारण आम्ही ही जी माहिती तुम्हाला सांगतोय ना, या माहितीच्या उपयोगामुळे अनेकांचे लाभ होऊ शकतील किंवा होतही आहेत. हा मात्र त्यासाठी ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण सगळ्यांनी पोचवायला पाहिजे. त्यासाठी रयतेचा दरबारमध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हायला पाहिजे. त्यासाठी एकमेकांना मदत करू, एकमेकांची काळजी घेऊया आणि सगळ्यांचं जगणं समृद्ध करूया. त्यासाठीच रयतेचा दरबार.